राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरनं महायुतीच्या घटक पक्षातच वाद सुरू आहे. असाच एक प्रकार आता समोर आलेला आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये का अजित पवारांना टार्गेट केल्या जातात का, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. कारण शंभूराज देसाईंनी असंच काही वक्तव्य केलेलं आहे. आपल्यासोबत या विषयी बोलण्यासाठी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amol mitkari. सर, काय नेमकं संपूर्ण या प्रकरणामध्ये पुन्हा अजितदादांना आणि राष्ट्रवादीला टार्गेट केलं जातं का?
महायुतीमधल्या तिन्ही घटक पक्षांनी आता विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याचं क्रमप्राप्त असताना वारंवार महायुतीच्या एका घटक पक्षाकडून जाणीवपूर्वक अशी काही वक्तव्य येत आहेत. विशेषतः गणेश हाके बोलले, जे भारतीय जनता पार्टीचे नेते होते, तानाजी सावंत बोलले, जे शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री आहेत. म्हणजे अशा प्रकारचे वक्तव्य आल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यावर कुठलीही रिॲक्शन दिली नाही. त्यानंतर आज स्वतः मंत्री शंभूराज देसाई साहेब यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अप्रत्यक्ष टार्गेट केल्याचं समजतं. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि आपला नेता प्रमोट व्हावा हे कार्यकर्त्यांची भावना असते. अजितदादा या मंत्रिमंडळातले उपमुख्यमंत्री आहेत, प्रमुख नेते आहेत, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजना अशी जर संकल्पना कुठं मांडल्या गेली असेल काही ठिकाणी तर त्यात वाईट वाटायचं कारण नाही. नाथांचा अनाथांचा नाथ एकनाथ हे बॅनर ज्यावेळेस म्हणजे अर्थसंकल्प सादर झाल्यावर पूर्ण मुंबई शहर आणि राज्यभर व्हायरल झाले होते किंवा लावण्यात आले होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कुठेही त्याबाबत आक्षेप घेतला नाही. आणि शंभूराज देसाईंना जर वाटत असेल की लाडकी बहीण योजनेचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे तर आहे, आणि जर कोण्या ठिकाणी तसं ते गहाळ झालं असेल मुख्यमंत्री हे नाव तर परत दुरुस्ती करून आम्ही पुढे जाऊ. पण याचा अर्थ तुम्ही अशा पद्धतीने टार्गेट करू शकत नाही, नंबर एक. आणि आमचं देसाई साहेबांना म्हणणं आहे की ज्याप्रमाणे तुमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आमच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाहेर आल्यावर वोकाऱ्या होतात असं तानाजी सावंत बोलल्यानंतर आपण मूग गिळून का चूप बसला होता? म्हणजे तुमचा तो अपमान आणि आमचा आम्ही काय समजायचं मग? मग तुमच्या म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये मुख्यमंत्री हे नाव नाही म्हणून शंभूराज देसाईंचा अपमान, पण अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर मला मळमळ होते, हा राष्ट्रवादीचा अपमान नाही का? मग का समज दिली नाही ते तानाजी सावंतांना? का नाहीत बोलले शंभूराज देसाई तानाजी सावंतांच्याबद्दल? आपला तो बाब्यान शेजारचं ते कार्ट अशी भूमिका महायुतीतल्या अशा काही घटक पक्षांनी सोडली पाहिजे. महायुती म्हणून एक संघ आहोत, एक संघ राहा, एक संघ लढून येऊ, सन्मानानं जागा वाटप करून घ्या.
पण राष्ट्र आमच्या नेत्यांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर तुम्हाला सांगतो, आम्ही वारंवार तटकरे साहेबांना सांगितलं की शेवटी आपल्या पक्षाला आत्मसन्मान आहे ना, एकदा दोनदा तीनदा चारदा ठीक आहे, पण उठसूट कोणी बोलत असेल म्हणजे आम्ही असं म्हणायचं का की लाडकी बहीण योजना एवढी फेमस झालेली आहे की सर्वसामान्य महिलांना पण वाटते की राष्ट्रवादीनेच आणली, मग असं म्हणायचं का मग आणखी पोटचीड उठेल? आम्ही महायुती म्हणूनच पुढे जातो आहोत. आता आज त्यांच्या काही लोकांनी बॅनर झडकवले, त्याच्यामध्ये देवेंद्रजींचा आणि शिंदे साहेबांचा फोटो आहे, अजितदादांचा फोटोच नाही आहे, मग आम्हाला काय आत्मसन्मान नाही? त्याच्यामुळे शंभूराज देसाईसारख्या जबाबदार माणसांनी बोलताना जरा दहा वेळ विचार करावा. आमच्यासारखा एखादा माणूस बोलून गेला तर आम्हाला तुम्ही मीडियासमोर येऊन आम्हाला ताकीद देता, आमची लायकी काढता, आमची अवकात काढता, पण आमच्या नेत्याबद्दल आणि पक्षाबद्दल अशा प्रकारे बोललेलं आम्ही खपून घेणार नाही. स्वाभिमान शिवसेनेतही आहे तर स्वाभिमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही आहे, तो भाजपमध्येही आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हलक्यात घेऊ नये अशी माझी विनंती आहे.
नाही, मला एक त्यामध्ये सांगत की तुम्ही बोललात की वारंवार राष्ट्रवादीला टार्गेट केलं जातं, राष्ट्र राष्ट्रवादीच्या पक्षाच्या किंवा नेत्यांना टार्गेट करून त्यांना नेहमी ताकीद तुम्हालाच दिली जाते. नेमकी ताकीद तुम्ही घ्यायची सवय करून घ्याल का असं वाटतं का यामध्ये?
अजिबात नाही, ताकीद सहन करून घेण्याचा काय प्रश्नच येत नाही. सरळ सरळ आहे, तीन पक्षाचे तीन प्रमुख नेते, तिन्ही प्रमुख नेत्यांनी एकत्र चाललं पाहिजे, तिन्ही पक्षाच्या प्रवक्त्यांनी एकत्र राहून स्टेटमेंट दिले पाहिजे. असं होत असताना हे काही पण कोणी काही बोलतो आणि काही करणार का? शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साहेब एक विचारधारा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरी विचारधारा घेऊन आम्ही चालणारी माणसं आहोत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर सुद्धा आम्ही आमची भूमिका मांडली. एखाद्या धर्मगुरूंनी चुकीचं वक्तव्य एखाद्या धर्माबद्दल केल्यानंतर आम्ही आमची भूमिका मांडली. एवढंच काय, कोणी आता वराह जयंती साजरी करा म्हणते, नवीन एक काहीतरी प्रयोग आणला, आम्ही आमची भूमिका मांडली. शेवटी आमच्या पक्षाची एक भूमिका आहे. पण महायुतीमध्ये एकत्र असताना जर आता एक संघ राहायचं तर एक एकदा ठरवा ना तुम्ही, एकदा समिती गठीत करा, समन्वय समिती गठीत झाली ना मग समन्वय ठेवायचा ना. मग अशा पद्धतीनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या यात्रा महाराष्ट्रभर सुरू असताना अशा पद्धतीचे स्टेटमेंट त्यांनी देऊ नये. उलट त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की आता इथून पुढं थोडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा सन्मानानं आम्हाला हे केलं पाहिजे, असं म्हटलं तर काही वाईट नसतं वाटलं. पण शेवटी आम्हीच काय हे घेतलंय का, ठेका आम्ही घेतलाय का? सर्वांनी सर्वांनी त्यांना जसं शंभूराज देसाई साहेबांच्या मनात एकनाथराव शिंदे साहेबांच्याबद्दल अढळ स्थान आहे, तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हृदयात अजितदादांबद्दलचं अढळ स्थान आहे. आम्ही कोणाचीही काहीही बोललेलं ऐकून घेणार नाही.
एक प्रश्न महत्त्वाचा आहे, नितेश राणेचं जे भडकाऊ असंवैधानिक जे वक्तव्य आहे त्यामुळे महायुतीचे घटक पक्ष तुम्ही आहात, नेमकं भाजपसुद्धा भाजपचे आमदारसुद्धा त्या समाजाचे जे आहेत ते समोर येऊन बोलत आहेत, भाजपनी सुद्धा सावध भूमिका घेतली, यामुळे महायुतीत मताचा किंवा याचा परिणाम पुढच्या निवडणुकीत दिसेल, काय ताकीद द्याल, काय काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या गोष्टीचं कधीही समर्थन केलं नाही. मोहम्मद प्रेषित साहेबांबद्दल अनुद्गार ज्यावेळेस एका धर्मगुरूंनी काढले त्याचं समर्थन करायला नितेश राणे नावाचा भाजपचा आमदार गेल्यानंतरसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हीच भूमिका ठेवली की कुण्याही धर्माचा अवमान होऊ नये. आणि अशा प्रकारे एखाद्या धर्माचा अवमान करत जर तुम्ही करत असाल तर मला सांगा तो समाज कसा काय महायुतीला मतदान करणार? त्याच्यामुळे असं कोणी येतं कोणी काय बोलतं जाणीवपूर्वक, म्हणजे कोणी कोणाच्या धर्माबद्दल वाईट बोलू नये हो. तुम्ही आणि मी या विदर्भातला आहे साबळे साहेब, तुकडोजी महाराज नावाचे मोठे संत झाले या विदर्भामध्ये. ते काय म्हणतात, का छळता दुसऱ्या धर्मा, का यात मिळे प्रभू प्रेमा, कुणी नमाज आपुले पडती, कोणी ध्यान समाधी धरती, तुम्ही त्यास हसून निष्कामा, का यात मिळे प्रभू प्रेमा. कोणी नमाज पडत असेल, कोणी ध्यान समाधी धरत असेल, कोणी मंदिरात आरती करत असेल, तुम्ही त्याला हसत असाल, त्याच्या धर्माची टिंगल करत असाल, तर हे मी सहन करू शकत नाही. हे तुकडोजी महाराज नावाच्या संतांनी विदर्भात म्हटलेलं आहे. तीच भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. राणेंनी जे वक्तव्य केलं आहे ते त्याचं वैयक्तिक मत आहे, आमचं त्याच्याशी काही संबंध असण्याचं कारण नाही. पण जिथं चूक आहे त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं असं कोणी बोलत असेल कोण्या धर्माबद्दल तर त्याचं समर्थन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधी करू शकत नाही. आणि आमची विचारधारा ही वारकरी संतांची विचारधारा आहे, ही फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा आहे, ते तर राणेचं ते वैयक्तिक मत आहे.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की सुप्रियाताईंनी एक वक्तव्य केलेलं आहे की मुख्यमंत्री जे आहे, मुख्यमंत्री तुमसे कोई बैर नहीं और देवेंद्र तुम्हारी खैर नहीं.
बैर नाही देवेंद्रजी
काय म्हणाले यावर? अजितदादाला या संपूर्ण याच्यात काहीच बोललेले नाहीत.
नाही नाही एक एक लक्षात घ्या, मी ते सुप्रियाताई कोण्या अनुषंगानं बोलल्यात ते अजून बघितलेलं नाही, त्यामुळं त्यांनी बोलल्यानंतरच त्यावर प्रतिक्रिया देणं उचित राहील. आणि मला असं वाटते की त्यांचं जे वक्तव्य आहे ते एकदा कशावर ते बोलल्यात हे बघूनच नंतर बोललं पाहिजे.
एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामध्ये आता लाडकी बहीण योजनेमधले जो वाद चालू आहे त्या वादावर मिटकरी यांनी स्पष्ट बोलले आहेत की तुमचा तो बाबू आणि आमचं ते कार्ट असं होऊ शकत नाही. तेव्हा महायुतीत सर्वांनी एक समान राहिलं पाहिजे, वक्तव्य करण्यापूर्वी विचार केला पाहिजे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.